जैन धर्मियांचे तीर्थकर भगवान महावीर यांची जयंती नागपुरात उत्साहात साजरी करण्यात आली. रविवारी सकाळीच इतवारी परिसरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. जगा आणि जगू द्या, अहिंसा परमोधर्माची शिकवण देणारे जैन धर्मियांचे चोवीसावे तीर्थकार भगवान महावीर यांची जयंती रविवारी उत्साहात साजरी करण्यात आली. त्यांच्या जयंतीनिमित्त शहीद चौक परवारपुरा येथून जैन समुदायाच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत कलशधारी महिला, विविध चित्ररथ आणि जैन बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. शिवाय तेरा ते एकवीस एप्रिल दरम्यान जैन सेवा मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.